प्रभाग क्रमांक अठरामधील पंचगावातील विविध नागरी समस्यांबाबत मनपा आयुक्त मनीषा खत्री यांना पंचग्रामस्थ तसंच रहिवाशांच्या वतीनं निवेदन देण्यात आलं पंचगावातील गावातील गोदावरी नदीलगतच्या मळे परिसरात असलेल्या नाशिक महानगरपालिकेच्या सांडपाणी प्रकल्पाचं वाढीव काम सांडपाणी शुद्धीकरण प्रकल्पाचं चा काम चालू आहे या परिसरातील रस्ता हा निमुळता असल्यानं अवजड वाहतुकीमुळे रहदारीस प्रचंड अडचण निर्माण होते रस्त्याच्या दोन्ही बाजूस छोटी झाडं झुडपं उगवली आहेत अवजड वाहनांमुळे रस्त्यांमध्ये खड्डे पडून प्रचंड दुरावस्था झाली मळेवस्तीचा रस्ता असल्यानं या ठिकाणी चिकलाचं प्रमाण देखील मोठ्या प्रमाणात आहे तरी संबंधित ठेकेदारास कळवून दुतर्फा झाडी काढून घेण्यात यावी तसंच खड्डे बुजवण्यात यावेत तसंच बंद पडलेले पथदीप चालू करण्यात यावेत जेणेकरून दोन्ही बाजूच्या वाहतुकीस अडचण निर्माण होणार आहे त्याचप्रमाणे पंचकृषीतील अनेक गोरगरीब जनतेसाठी वरदान असलेल्या पंचकीतल्या प्राथमिक आरोग्य केंद्रातील प्रसूती विभाग हा काही वर्षांपासून बंद आहे हा प्रसूती विभाग आपल्या चांगल्या सेवेसाठी नावाजलेला असल्या कारणामुळे अनेक गोरगरीब तसंच मध्यमवर्गीय नागरिक याची सेवा घेत होते ही सेवा पूर्ववत करण्यात यावी त्याचप्रमाणे प्रभागातील रस्त्यांची प्रचंड दुरावस्था झाली असून रस्त्यांमुळे प्रवास करणं अडचणीचं तसंच धोकेदायक झालंय प्रभागातील शनी मंदिर ते राजराजेश्वरी रस्त्यावर भरणाऱ्या अनधिकृत भाजी बाजाराची योग्य ती व्यवस्था करण्यात यावी यामुळे वाहतुकीच्या मोठ्या समस्येला परिसरातील नागरिकांना रोज तोंड द्यावं लागतंय पंचगावातील सार्वजनिक शौचालयांची स्थिती अत्यंत हाला तसंच इथं अंधाराचं साम्राज्य असल्यानं महिला वर्गाची प्रचंड कुचंबना होत आहे तरी या संदर्भात देखील प्रशासनानं तातडीनं सकारात्मक पावले उचलावीत परिसरातील अनेक ठिकाणी कमी दाबाच्या पाणीपुरवठ्यामुळे महिला वर्ग त्रस्त आहे तसंच पंचकीतल्या नाशिक महानगरपालिकेच्या शाळेच्या कुंपनाची दुरावस्था झाल्यानं सुरक्षेचा प्रश्न निर्माण झाला तरी सदर कुंपनाचं नूतनीकरण करण्यात यावं आदी विषयांबाबत पंचक ग्रामस्थांच्या वतीनं माजी नगरसेवक सुनील बोराडे तसंच दसक पंचक सोसायटीचे संचालक शंकर बोराडे यांच्या नेतृत्वाखाली हे निवेदन मनपा आयुक्त मनीषा खत्री यांना देण्यात आलं निवेदन देतेवेळी सुनील बोराडे शंकर बोराडे नंदकिशोर बोराडे बाळासाहेब डेरले भाऊसाहेब बोराडे कैलास बोराडे नितीन बोराडे प्रसाद बोराडे गणेश मोरे कल्पेश बोराडे योगेश मुळाणे नरहरी कसबे गोरखनाथ बोराडे प्रवीण बोराडे आदी उपस्थित होते प्रभाग क्रमांक अठरामधील विविध नागरी समस्यांच्या बाबतीत माननीय आयुक्त नाशिक महानगरपालिका यांना निवेदन आज आम्ही सर्वांनी केलं त्यामध्ये तसंच पंचमी कार्यकारी सोसायटीचे चेअरमन शंकरराव बोराडे त्याचप्रमाणे राष्ट्रवादी काँग्रेसचे सरचिटणीस गणेश मोरे गोरख बोराडे योगेश मुळाजी प्रवीण भाऊ बोराडे कल्पेश बोराडे कैलासराव बोराडे प्रसाद बोराडे आम्ही या सर्वांनी निवेदन दिलं नाशिक महानगरपालिकेचा एस टी पी प्लॅन जो सर्वात मोठा पंचकच्या या ठिकाणी आहे त्या ठिकाणी सांडपाणी व्यवस्थेचा आणि मलिसारण प्रकल्पाचं वाढीव काम चालू सध्या झालेलं आहे आणि त्या वाढीव कामामुळे त्या ठिकाणी सगळ्यात हेवी आणि लोडेड ट्रॅफिक रोज सकाळ संध्याकाळ चालू असते आणि मुळे भागातला तो रस्ता असल्याने तो रस्ता संपूर्णपणे खचून गेलेला आहे मोठ्या प्रमाणामध्ये अपघात होण्याची शक्यता आहे कारण रोज वीस वीस टायमच्या गाड्या कंटिन्यूस त्या ठिकाणी चालू असतात त्यामुळे त्या ठिकाणी रस्त्याने येणारे जाणारे मळेकरांच्या जीवालाही धोका निर्माण झालेला आहे दोन हजार तीनला ज्यावेळेस प्लांट चालू झाला त्यावेळेस तो रस्ता झालेला आहे आणि आज बावीस वर्षानंतरही आई तीच परिस्थिती आहे अगदी दहा फुटाचा तो रस्ता आहे त्याचप्रमाणे पंचकचं जे बालसंगोपन आणि माता संगोपन जे केंद्र आहे म्हणजे प्राथमिक आरोग्य के केंद्र त्या ठिकाणी गेल्या सहा महिन्यापासून एक्सपर्ट स्टाफ नसल्यामुळे महिलांची प्रसूती होत नाही आणि नायराचा स्तंभ प्रसुतीसाठी आलेल्या महिलांना नाशिक रोडला बिटको हॉस्पिटलला यावं लागतं आणि मग तो दवाखाना असूनही त्याचा उपयोग जर महिलांसाठी होत नसेल तर तो, तो काय कामाचा आज या ठिकाणी नाशिक महापालिकेच्या खत्री मॅडम यांच्याकडे आम्ही आमच्या पंचक परिसरातील प्रभाग क्रमांक अठराच्या वतीने अनेक समस्यांचं निवारण करण्यासाठी या ठिकाणी आम्ही मॅडमकडे निवेदन दिलं त्यामध्ये प्रामुख्याने आपल्या पंचक येथे गेल्या दोन हजार तीन तीन चार दरम्यानपासून जो फिल्टर पॅन झालेला आहे खूप मोठी जागा या ठिकाणी त्यांनी उपलब्ध केली महापालिकेने आपल्याकडून आणि त्या अनुषंगाने त्या ठिकाणी जो रस्ता आहे ते ज्यावेळेस तो नवीन प पहिला प्लॅन झाला तेव्हापासून त्या ते रस्त्याला एक मुरमाची गाडी घे किंवा एक म खडा देखील टाकलेला नाही अशी त्या रस्त्याची अवस्था होत असताना आमच्या शे मळ्या विभागातील सर्व शेतकऱ्यांना त्याचा खूप त्रास होतो आहे रस्त्याचा तरी लवकरात लवकर त्यांनी या रस्त्याचं <coughs> रस्त्याचं नवीन असा रस्ता त्यांनी तयार करावा अशी आम्ही त्यांना निवेदन दिलं अशा अनेक प्रभागामधील अनेक समस्यांचं या ठिकाणी सुनील नाना बोरोडे यांनी मांडलेलं आहे सर्व गोष्टी या जास्तीत जास्त लवकरात लवकर या समस्या निवारण करावा आणि मॅडमने आमच्या या प्रभागामध्ये राऊंड मारावा आणि या समस्यांचं निवारण करावं असं मी आमच्या सगळ्या नागरिक नागरिकांच्या वतीने विनंती करतो न्यूज ब्यूरो सक्षम टाइम्स, न्यूज एकशे बारा नाशिक